लासोना येथे सार्वजनिक शिवजयंती महोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात साजरी. देवणी तालुक्यातील लासोना येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान ठेवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतातील प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील व शिवव्याख्याते माननीय उद्धव शेरे पाटील यांचे बहारदार व्याख्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र जीवनावर केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष लासोना नगरीचे प्रथम नागरिक धनराज शिवराज मठपती हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी मंत्री माननीय आमदार श्री संभाजी पाटील निलंगेकर, प्रमुख अतिथी म्हणून माननीय अभयदादा साळुंखे, प्रदेश सचिव काँग्रेस, तर स्वागतोत्सुक हरिभक्त परायण दत्ता महाराज लासोनकर हे होते. प्रथम सकाळी ठीक आठ वाजता लासोना येथे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली असून या मिरवणुकीत लासोना सहित परिसरातील असंख्य शिवभक्तांनी सहभागी होऊन या भव्य मिरवणुकीत आनंदोत्सव साजरा केला. लासोना गावात शेजारीच असलेल्या कर्नाटक राज्यातही शिवभक्तांनी या कार्यक्रमाला व भव्य अशा मिरवणुकीला सहभागी झाले होते. तर संध्याकाळी ठीक आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनानिमित्त ठेवलेल्या व्याख्यानात सर्व सन्माननीय यांचे समस्त गावकरी लासोना यांच्या वतीनं शाल फेट्याने स्वागत करण्यात आले. तर गावातील चिमुकल्या मुलींच्या स्वागत गीताने मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी, इंग्रज, फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दनकाळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची उसळती लाट म्हणजे शिवबा. अशा थोर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सकाळी आठ वाजता मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. तर प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या धर्माचं नियोजन कसं करता? शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे पन्नास वर्षाच्या आयुष्यात त्यांनी त्यांच्या जीवनाचं एकही असा प्रसंग नाही की त्यांनी आपल्या जीवनाचं नियोजन केलं नाही. त्यांनी आपल्या आईच्या गर्भात असतानाही आपल्या जीवनाचं नियोजन केलं, असं भावनिक उद्गार प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी काढले. सबंध आयोजित सभा स्तब्ध झाली. तर महाराजांनी नियोजन केलं नाही म्हणजे फक्त तो आपल्या मरणाचा.
बेलीवाडीच्या खंडावर हल्ला झाला त्यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला. दादा दादाजींनी सावित्रीबाईला कैद केलं आणि कैद केलेल्या सावित्रीबाई आपल्या लहानशा बाळाला घेऊन निघाल्या. त्यांना माहिती आहे आपण कैदी आहोत, आपण पराभूत झालो आहोत, हे राजे आपणाला शिक्षा देणार असं समजल्या आणि स्वतःच्या हातातील लहानशा बाळाला दूध पाजण्यासाठी महाराजांचे चिटणीस आले आणि दूध पाजत होते तेव्हा महाराजांनी त्या लहान बाळाकडे पाहून मनाने, तो आमच्या मांडीवर आहे ना, तो आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या बहीण आहात. मग कुठला भाऊ बहिणीला शिक्षा सुनावतो, कुठला भाऊ बहिणीला सजा देतो? दादाजी यांना त्यांचं राज्य परत द्याच, पण आमची बहीण म्हणून त्यांना आमच्याकडून चोळी बांगडीसाठी त्यांना नवराज्य म्हणून द्या. पण सावित्रीबाईंनी महाराजांच्या या आदेशाचं चकित झाल्या. महाराजांनी मला शिक्षा देणं बाजूला, सजा देणं बाजूलाच, परंतु महाराजांनी मला बहीण मानलं. पराभूत झालेल्या सावित्रीबाईला पुन्हा त्यांचं राज्य त्यांना परत देऊन बहीण मानले. असे एक ना अनेक महाराजांच्या घटना, महाराजांच्या जीवनावरील उदाहरणे देऊन समोरील सभास्थळी असलेल्या शिवभक्तांना भावनिक करून सोडलं.
कळलं तर दादाजींनी पुन्हा प्रचंड फौज उभा केली, पुन्हा बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईनीचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात दादाजींनी सावित्रीबाईंना कैद केलं. महाराजांच्या सामने चला आणि कैद झालेल्या सावित्रीबाई निघाल्या. अचानक थबकल्या, गर्दिशी मागं वळाल्या. स्वतःच तानं बाळ त्याने आपल्या सोबत घेतलं आणि म्हणाल्या, आता चला. तानं बाळ घेतलेल्या सावित्रीबाई महाराजांच्या समोर कैदी म्हणून उभा राहिल्या. त्यांना माहिती आहे आपण कैदी आहोत, आपण पराभूत आहोत. हे राजे हे राजे आता आपल्याला शिक्षा सुनावणार, सजा फरमावणार. पण महाराजांनी काही शिक्षा सुनावण्या अगोदरच सावित्रीबाई सरकन पुढे झाल्या आणि स्वतःच्या हातातलं तानं बाळ दोष नाही. आपल्या मांडीवर असलेल्या तान्या बाळाकडे बघत महाराजांनी स्मित केलं. चिटणीसाला इशारत झाली. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि आपल्या मांडीवर असलेल्या त्या तान्या बाळाला महाराजांनी चमच्यानी दूध पाजलं. दूध पाजून झाल्यावर त्या तान्या बाळाकडे बघत महाराज सावित्रीबाईंना म्हणाले, हा हा आमच्या मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या बहीण झाला. मग कुठला भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो, कुठला भाऊ बहिणीला शिक्षा फरमावतो, कुठला भाऊ सजा देतो? दादाजी यांचं राज्य यांना परत द्याच, पण आमच्या बहीण म्हणून आमच्याकडून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या. आणि हा आमच्या मांडीवरचा आमचा भाचा, त्याच्या दूधभातासाठी वतनाची व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईंना काही कळे ना, कैसा राजा मला शिक्षा करणं राहिलं बाजूला, सजा देणं राहिलं बाजूला, माझं राज्य ताब्यात घेणं राहिलं बाजूला, हा राजा माझं राज्य तर मला परत देतोच, पण मला आपली बहीण मानतो.
प्रतिनिधी व संपादक अजित सौदागर, Vistar News Maharashtra.
चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News Maharashtra पाहत रहा. धन्यवाद.